अविरतपणे देशसेवा करण्याचं जे व्रत त्यांनी अंगीकृतलं आहे, त्याचं सातत्याने लोकांसमोर वेगवेगळ्या मार्गातून कसं करता येऊ शकतं याची अनेक उदाहरणं देण्याचं काम केलं. आणि त्यामध्ये सर्व कामं ही सरकारने करायची नसतात. देशाची असणारी 140 कोटी जनता आणि 140 कोटी जनतेमध्ये मी जरी देशाचा पंतप्रधान झालो असेल, आपण मला देशाचा पंतप्रधान केला असेल, तरी मी येणाऱ्या काळामध्ये जनसेवक म्हणून काम करेन आणि या देशातील 140 कोटी जनतेने सुद्धा प्रत्येकाने एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. आणि त्या एक पाऊल पुढे टाकत असताना त्यामध्ये राष्ट्रसेवेसाठी ते पाऊल कसं असेल यासाठी काम करायला हवं. खरं तर माझ्या अगोदर सर्व मान्यवरांनी या रस्त्याबद्दल आणि या रस्त्याच्या कामाबद्दल सांगितलं, परंतु मला असं वाटतं की या रस्त्याच्या ला एक कमान करायला हवी आणि त्या कमानीवरती अप्पांचं राष्ट्राला समर्पित असा हा रस्ता अशा पद्धतीचं लिहिणं, ही जी पाटी आहे ही पाटी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मी ज्यावेळेला मंत्री होतो त्यावेळेला प्रत्येक बनणारी वस्तू, प्रत्येक इमारत, प्रत्येक पूल, या पुलाला सुद्धा त्याच पद्धतीने किंवा किंबहुना जी वेबसाईट होती त्याच्यावरती सुद्धा त्याच पद्धतीने लिहिण्याचं काम केलं. त्याची कारणं दोन होती. ही कोर्टाची इमारत आहे, जुन्या कोर्टाच्या इमारती पण आपण पाहिल्या असतील. देवेंद्रजी ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला होता 2014ला, तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी सातत्याने शासकीय असणाऱ्या इमारती यांच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने त्या अतिशय रेखीव असाव्यात, न्यायालयीन इमारती यांची असणारी गरज लक्षात घेता ते ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तेव्हापासून आजपर्यंत शेकडो इमारती तुम्ही पाहिल्या असतील, ह्या त्यांनीच त्यावेळच्या काळामध्ये मंजूर केल्या आणि मी सार्वजनिक बांधकाम मंत्री झालो आणि ह्या सगळ्यांना पैसे देण्याचं काम हे मी माझ्या माध्यमातून केलं. त्यामुळे जवळजवळ महाराष्ट्रातील या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये 56 इमारती या पूर्णत्वाच्या दिशेने झाल्या. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केंद्रीय कायदे आणि कायद्यांमध्ये असणारे आवश्यक बदल, IPC मध्ये असणारे बदल, या सगळ्या गोष्टी ज्या लोकहिताच्या होत्या, लोककल्याणाच्या होत्या, त्या सर्व करण्याचं काम हे ऑलरेडी केलं आहे. त्यामुळे एक सुसूत्रता ज्याला या कायद्यांच्या भाषेमध्ये ज्याला म्हणतो, अनेक कायदे की जे केंद्र आणि राज्याला एक वेगळी दिशा देऊ शकतात, अनेक जुने ब्रिटिश काळापासून असणारे कायदे की ज्यांना की या जगामध्ये आता फार अशी कमी माणसं राहिलीत की पूर्वीचा काळ आम्हाला तुम्हाला आठवतो की एखाद्या शाळेचा, एखाद्या गावामध्ये एखादी शाळा जर बांधायची असेल तर तिकडचा असणारा कदाचित तिकडचा भू कमी जागा ज्याची आहे असा व्यक्ती सुद्धा माझ्या गावातील शाळा जर बांधण्यासाठी माझी जागा जर त्यामध्ये वापरली तर, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्रत्येकाने चाखलं पाहिजे. आणि म्हणून अनेकांनी स्वतःच्या जागा कोणताही मोबदला न घेता या त्यावेळच्या काळामध्ये दान केल्या आणि मग त्या गावागावामध्ये शाळा सुरू झाल्या. अशी उदाहरणं ही आता इतिहास जमा झाली आहेत.
कधीतरी कोणीतरी या सगळ्या गोष्टीचा जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतात आणि त्या कार्यक्रमाच्या वेळेला त्या गोष्टींचा उजाळा करण्याचं काम हे करत असतो. परंतु या जगात, या कलियुगामध्ये अशा पद्धतीचं काम करणारी माणसंच राहिली नाहीत. आप्पांनी एक नवा पायंडा पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्राला आणि किंबहुना अंबरनाथला साठी करून दिलाय असं मला वाटतं. आप्पांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण गेली अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करतोय. अशा सर्व व्यक्तींकडे पाहून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना एक वेगळ्या पद्धतीचा आदर्श हा लक्षात येतो. म्हणून मी पुन्हा एकदा सर्व महाराष्ट्राच्या वतीने आणि विशेष म्हणजे भारत सेवा आणि संघटन हा जो मंत्र आहे त्या मंत्राला अनुसरून अप्पांनी जे काम केलं त्याबद्दल मी या पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून.